Fakt Marathi, Fakt Marathi.
Devachiye Dwari कीर्तनाची वारी devachiyedwari कीर्तनाची वारी.
जनाबाईने गोड गाणं म्हणावं. काय म्हणावं? गोड ओवी म्हणावी. सुंदर माझे जाते गे रामा. काय म्हणावं? सुंदर माझे जाते गे फिरते भौतिके, ओव्या गाऊ कौतुके तू रे बा. वा, अगदी सुंदर जातं फिरतंय आणि एरे बा विठ्ठला म्हणावं, ओवी गावी देवणेही पाठीमागं म्हणावं. सुंदर माझे जाते गे फिरते भौतुके, ओव्या गाऊ कौतुके रू हे तू ए रे बा विठ्ठला. अगदी पांडुरंगाने पाठीमागं म्हणावं. एवढंच नाही, रुक्मिणी माझी माता गे, पांडुरंग माझा पिता गे. वा, आणि माझ्या पांडुरंगाने सुद्धा पाठीमागं म्हणावं, रुक्मिणी माझी माता गे. जनाबाई उठल्या आणि सांगितलं, पांडुरंगा तुला काय कळतंय का? अरे मी जसा म्हणतो तसा तूही पाठीमागं म्हणतो, रुक्मिणी माझी माता गे. आणि सांगितलं, जने अगं तू पुढं गातेस ना, माझा देव सांगतोय, अगं जने तू पुढं गायला लागली ना, मला काही सुचत नाही बघ जने. आणि मग जनाबाईने सुंदर गाणं गावं आणि भगवान परमात्म्याने पाठीमागं गाणं म्हणावं. वा, काही अलौकिक परमार्थ आहे माय बापू. तुमच्या पाया पडतो. फक्त एकच काम करायचं. काय करायचंय? कंठी मिरवा तुळशी, व्रत करा एकादशी, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
पार कुमाई, पार कुमाई,
जय जय विठोबा
पार कुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
कुमाई, पार कुमाई, पार कुमाई, पार कुमाई, पार कुमाई.
जय जय विठोबा.
विठोबा रखुमाई.
ऐका, जर माझा भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा घरी यावा असं वाटत असेल ना, तर मी सांगतो तेवढी कामं फक्त घरी गेल्यानंतर करा. काय करा? आम्ही तेने सुखी, फक्त विठ्ठल विठ्ठल मुखाने म्हणा, बस.
म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी तुमचे इरवित धन ते मज मृत्तिके समान. दुसऱ्याची संपत्ती आहे, दुसऱ्याचं धन आहे ना, ते आपल्याला मातीसारखं वाटावं. देव तुमच्या घरी येईल. मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणावं, देव तुमच्या घरी येईल. ऐका, कंठामध्ये पवित्र तुळशीची माळ धारण करा, देव तुमच्या घरी येईल. हो, एकादशीसारखं महान व्रत करा, देव तुमच्या घरी येईल. ऐका, अरे एकादशीसारखं व्रत करतो ना आपण, वारी करतो मायबाप हो, भगवान परमात्मा सुद्धा आपली आतुरतेने वाट पाहतो. जसे आपण देवाची वाट पाहतो ना, अगदी आपण आळंदीहून पंढरपूरला निघतो ना वारी करता, आषाढी वारीला, माझा देव खूप वाट पाहतो. अगदी आतुरतेने तुमची देव वाट पाहतो. तुम्ही जाता ना आळंदीला, नवमी आपलं पंढरपूरला नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी आणि पौर्णिमा झाली, काला झाला माय बापो, की देवाला मात्र रडू येतं बरं का. माझा भगवान परमात्मा सुद्धा तुमच्यासारखा रडतो. ऐका, जसं सासूरवासिनी मुलगी असते ना, माहेरला आल्यानंतर आईला खूप आनंद होतो. अगदी मुलगी अगदी सासरहून माहेरला येणार आहे म्हणलं की आई खूप आनंदी होते, आईला समाधान वाटतं, आज माझी तायडी येणार आहे. मुलगी मुलगी येणार आहे म्हटलं की आई अगदी आठ दहा पंधरा दिवसापासून इतका तिचा प्रयास चालू असतो ना, प्रयत्न चालू असतो, आज तायडी येणार आहे, उद्या तायडी येणार आहे, परवा तायडी येणार आहे. आई खूप काळजी करते आणि एवढी आनंदी होते ना, खूप आनंदी होते, त्या आनंदाला पारावार राहत नाही. आणि त्या मुलीलाही खूप आनंद होतो. का? मला सुद्धा माहेरला जायचं आहे. दिवाळीच्या सणा लेकी असावली. ऐका, दिवाळीच्या सणाला जाण्याकरता जशी मुलगी आतुरलेली असते ना, तशी दिवाळ सणाला मुलगी येणार आहे म्हटलं की आईही आतुरलेली असते. ऐका माझी मायबापू, एक विनंती आहे तुम्हाला. माझा पांडुरंग परमात्मा सुद्धा तेवढाच आतुर झालेला असतो जेवढं तुम्ही पंढरपुराकडे निघाला ना, अगदी तुम्ही आतुर असताना पंढरपुरा, कधी अगदी पंढरपूर पाहतोय, कधी भगवान परमात्म्याचा कळस पाहतोय, कधी मंदिरामध्ये दर्शन करतोय, कधी चंद्रभागेची आंघोळ करतोय. का? नाथ महाराजाचं उदाहरण सांगतात बघा. माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तिरी. अगदी माझं माहेर म्हणजे पंढरपूर आहे आणि भीमा तीरी, भीमा तीरी तीरावरती असणारं हे माहेर, त्या माहेरामध्ये माझा पांडुरंग परमात्मा हा बाप आहे आणि रुक्मिणी नावाची माझी आई राहते. म्हणून करता जगद्गुरु तुकोबा सांगतात, एकच काम करा. काय करा? शेवटच्या चरणामध्ये गोड बोलतात तुकोबा आहे, म्हणवा हरीचे दास तुका म्हणे मज हे आस. तुम्ही एक काम करा, हरीचं दास स्वतःला म्हणून घ्या, बाकी काही करू नका. तुका म्हणे मज हे आस. तुम्हाला सुखाची प्राप्ती हवी असेल ना तर एक काम करा, फक्त हरीचं दासत्व स्वीकारा, देव तुम्हाला सुखाची प्राप्ती करून देणार, याच्यात काही शंका नाही. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
तुकाराम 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 तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम.
तुकाराम तुकाराम.
झालेली सेवा याच ठिकाणी भगवान पंढरीश पांडुरंगाच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्ण विराम. विठ्ठल जय जय विठ्ठल,
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल.
जय देवा
करा क्षमा अपराध
महाराज तुम्ही सिद्ध, नाही विचारिला अधिकार मी आपुला.
नाही विचारिला करा क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी जरा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही ज्ञानदेव
तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
वा, किती शांत वाटलं. परमेश्वरामध्ये एकरूप होऊन कसं वाटतंय याचा अनुभव मला वाटतं तुम्हालाही आला असेलच. पण आज आपण इथेच थांबतोय आणि पुन्हा भेटूयात पुढच्या कीर्तनात. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.